लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, की त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काही देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाहीतर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात राखून ठेवत नाही, याची चिंता करू नका. म्हणून हे भाषण ऐकून जर उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुक करून टाकू, करून टाकू. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता 31 मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय, पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार. समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही, निधी कट. बोंबलत बसून द्या माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कुठली चिंता नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकार्याने सांगेल, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलोय ना, तुला पण तुझं भलं करून टाकेल. म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेल की ह्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे, चव्हाण साहेब येणाऱ्या निवडणुका आपण 100% भाजपच्याच दिशेने आपण लढवलं पाहिजे. 100% होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढत लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊ.